Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
वेलाची वाढच होत नव्हती, पहिले होतच नव्हती. समृद्धी ह्यांनी पूर्ण सेटिंग झाली.
नमस्कार, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी कैलास कांबळे, मोरे एंटरप्राइजेसच्या मार्फत कलिंगडाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत साखरवाडी या ठिकाणी. तर आपण या कलिंगडाच्या प्लॉटला आपलं रामा ॲग्रोटेकचं पूर्ण शेड्यूल वापरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कलिंगडाची साईज कशी झाली आणि शेतकरी आपल्या समोर उभा आहे, त्यांचं ओळख करून द्या तुम्ही स्वतःची तुमची.
तर शेतकरी मित्रांनो, मी सुभाष कोळेकर, कंपोस्ट होळ होळ.
तसेच दुसरे शेतकरी पण आपल्या प्लॉटवर बघायला आलेले आहेत. बरं, त्यांची ओळख करून घेऊयात आपण. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी भारत पोखरे.
सर तुम्ही सांगा ना.
हनुमंत जाधव कोराळे.
आपण या प्लॉटवर आलेलो त्यावेळेस आपले प्लॉटचे सिच्युएशन काय होती की बाबा एक 20 दिवसाचा 22 दिवसाचा प्लॉट झाला होता, त्याची वेल वाढत नव्हते. एक 22-25 दिवसापूर्वी प्रॉब्लेम काय होता, काय अडचण होती?
वेल वाढत नव्हती
अडचण म्हणजे वेलच वाढत नव्हतं आणि वेल न वाढल्यामुळं परत ज्ञानशक्ती ही रूट मॅजिक आणि मायक्रो खालनं
हां, रूट मॅजिक, मायक्रोन्टन हे आपण खाली सोडलं, बरोबर?
त्यामुळं
सोडल्यावर लगेच फरक पडलेला आहे.
हां, वेल किती दिवसात
वेल वाढली.
फरक म्हणजे
आपल्याला आपण ही झालं दिसलं किंवा फरक पूर्ण बेड झाकलेला,
एक 8 दिवसातच आम्हाला पूर्ण बेड झाकलं.
फरक जाणवला.
त्याच्या आधी अजिबात झाकत नव्हते बेड,
बरोबर? आणि त्याच्या
यालाची वाढच होत नाही.
वेलाची वाढच होत नव्हती.
आपण ज्ञानशक्तीचं जेव्हा ड्रिंचिंग दिलं म्हणजे आपण जे ड्रिपमधून सोडलं त्यानंतर कसं काय म्हणजे बेड कसं काय पूर्ण
हो हो, त्यावेळेस पूर्ण झाकला. ज्ञानशक्तीने समृद्धी हे सोडल्यापासून आपण पूर्ण बेड झाकून गेला आणि वेलाची लांबी ही पूर्ण वाढली.
झाकून गेला, बरोबर? आणि त्यानंतर आपण जे आपण सेटिंगला जे दिलं, जे बायोसमृद्धी आपण दिलं,
फुलं काही हो, सेटिंग ही अजिबात पहिले होतच नव्हती. समृद्धी ह्यांनी पूर्ण सेटिंग झाली ह्याची.
आपल्याकडं जमिनीचा प्रकार कसा आहे यावर?
हे आपलं चोपन्नात आहे सगळे पूर्ण
चोपन्न टाईप जमीन आहे,
चोपन्न टाईपच आहे जमीन, सगळी सगळी जमीन चोपन्न टाईप.
चोपन्न टाईप आहे सगळे. म्हणजे हे समृद्धी ही सोडल्यापासूनच एवढा प्लॉट भारी आलेला आहे, सगळा डेव्हलप झालेला आहे.
डेव्हलप झाला. बरं, प्लॉटचं कसं वाटतंय तुम्हाला की
कलिंगडाची ह्याची साईज पूर्ण हे होत आली.
व्हरायटीज कुठली काय?
शिंबाची
एकंदरीत प्रादुर्भाव काय काय होता वेलाला? पहिलं काय आळी बिळी होती?
आळी होती, बुरशी होती, ही पूर्ण ह्याने कव्हर झाली या.
फवारणी आपण निमकरंजची फवारणी कशी कशाची, निमकरंज आणि गटमुट निम.
हो, निमकरण फवारणी घेतल्यापासून. हो,
प्रॉडक्ट कसे आहेत, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय प्रॉडक्ट?
एक नंबर आहे प्लॉट.
तुम्ही पण पहिलं मला वाटतं काहीतरी तुमच्या ऊसाच्या प्लॉटला वापरलंय.
हो, ऊसाच्या पुलाटला वापरले, ऊसाला बी एक नंबर रिझल्ट आहे.
हो, हे वापरलंय मी,
कुठंच अडचण नाही, फुटव्याला, कांडेवाडीला, जाडीला
एक नंबर आहे. मी पण ह्याला फडव्याला ह्याला बोर्ड घेतलेलं आहे.
हां,
सगळ्याला रिझल्ट आहे. काळुकीला सगळ्याला रिझल्ट आहे.
होय.
ऊसाला बी एक नंबर रिझल्ट आहे.
ज्ञानशक्ती आणि बायोसमृद्धी ह्या चांगल्यापैकी फरक पडतो.
तुम्ही पण पहिलं ऊसाला वापरले, तुमचा पहिला व्हिडिओ आहे बघा.
हा ऊसाला वापरलेला आहे, चांगल्यापैकी फरक पडलेला होता ऊसाला.
इतर म्हणजे प्रोडक्ट आहेत त्याच्या तुलनेत कसे आहेत औषध, महाग आहेत का स्वस्त आहेत?
स्वस्त
नाही, औषध आहे ती स्वस्त आहे, तिच्या मापात नाही व्यवस्थित आहे ती. ठीक आहे.
बरं, कलिंगडाची साईज कशी काय झाली?
असं
6 किलोचे 6.5 किलोचे
6 6 6 6.5 7 पतूर एक एक गेले.
गेलेले.
गेलंय. बरं, ग्लेजिंग वगैरे कसं काय
ग्लेजिंग एक नंबर आलेले आहे पूर्ण.
एक नंबर आहे.
फळाचं? आपण त्याला काय
गोडीला बी
गोडी
साईजसाठी काय सोडलेलं?
भरपूर आहे,
साखरेगतच लागते गोडीला.
गोडीला भरपूर आहे.
काल 1.5 टन गेला आपला.
हा
बरं, ह्याला फुगवण्यासाठी आपण काय दिलेलं? बायोसृष्टी
बायोसृष्टी.
बायोसृष्टीन
साईज.
समृद्धी बायो ज्ञानशक्ती त्याच्यामुळे आपला प्लॉट एवढा सक्सेस झालेला आहे.
आता बाकीचे प्लॉट तुम्ही बघत असाल आसपास इकडे तिकडे, काय प्लॉट ह्या प्लॉटमध्ये त्या प्लॉटमध्ये काय फरक?
हो, ह्या प्लॉटमध्ये ज्ञानशक्ती, समृद्धी, मायक्रोन्यूट्रन त्याच्यामुळेच एवढा प्लॉट सक्सेस झालेला आहे आपला.
नाही नाही,
आणि शेतकरी मित्रांना एक सांगायचं होतं की
आणि ह्याच्यावर आपला पहिलं ह्याच्यात काहीच माहीत नव्हतं आपल्याला, त्याच्यावरच आपण सक्सेस झालेलो आहे.
ती कांबळे सरांनी माहिती दिली.
कांबळे सरांनी माहिती दिल्यापासून एवढं प्लॉट आलेला आहे व्यवस्थित. साईज बघू शकता तुम्ही,
ठीक आहे, ठीक आहे.
शेतकरी मित्रांनो, ही आपण साईज बघू
साईज
एक नंबर.
शकता, एक 6 ते 7 किलोच्या 7 प्लस आहे, 7 किलो प्लस भरल दादा.
7 किलो पर्यंत आहे. हा, 6.5 7 6.5 7 बसते.
हो,
कलर वगैरे कसं आहे ते
कलर लाल लाल भडक.
लाल भडक गोडी एक नंबर.
काय
गोड एक नंबर आहे.
एक नंबर गोड आहे,
एक नंबर गोडी आली आहे.
कसं प्लॉट बघून समाधान वाटतं का म्हणजे
समाधान.
प्लॉट बघून एक नंबर वाटतोय.
नाही नाही, माल बी तसा आहे, माल बी भरपूर आहे आणि पूर्ण माल वजनदार असल्यामुळे काय नाही, समाधान आहे.
हा, गोडी एक नंबर आहे,
समाधान आहे.
समाधान आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल तर माझा नंबर घ्या 9850189275.
लोकेशन?
लोकेशन साखरवाडी, होळ हद्दीत.
साखरवाडी.
रिझल्ट चांगल्यापैकी आला, रिझल्टच काय नाही. रिझल्ट आल्यामुळेच आम्ही खतं वापरायला लागलो, कारण
तुम्ही सांगा हा औषध.
हो,
आम्हाला गेल्या वर्षी या ऊसाला चांगल्यापैकी रिझल्ट आल्यामुळं आम्ही कलिंगडीला खत वापरलं.
आल्यामुळं मी कलिंगडाचा प्लॉट केला आहे.
ही
बरं, ही आपण रामा ॲग्रोटेकची खतं जी वापरतोय आपण किती वर्ष झालं वापरतोय दादा?
2 वर्ष झालं.
2 वर्ष झालं. बाकीचं तुमचं म्हणजे ऊसाचं आज आपण हा प्लॉट कलिंगडाचा केला, इथून मग आपण ऊसच करत होतो.
हो,
बरं, ही फर्स्ट टाइम केला तुम्ही कलिंगडाचा प्लॉट, तर तुम्हाला म्हणजे माहीत होतं का की बाबा ह्याला हे काय करावं लागतं काय नाही?
हो, नाही,
नाही माहीतच
स्टार्टला आपण केलो, काय मार्गदर्शन कोणाचं नव्हतं, काय नव्हतं. ज्यावेळेस आपला प्लॉट जो
तुमच्या कांबळे साहेबांचं मार्गदर्शन मिळाल्यापासून हा प्लॉट एक नंबर आलेला.
बरं, हा प्लॉट आपल्याला सक्सेस झाल्यावर आपण परत दुसरा प्लॉट किती एकराचा लावलाय कलिंगडाचा?
3 एकराचा धरलाय आता.
किती एकराचा?
3 एकराचा.
शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आपण सक्सेस करून दाखवला. त्यांनी मला न सांगता त्यांनी 3 एकराचा प्लॉट ज्यावेळेस लावला, त्यांनी रोपं ही केली, त्यावेळेस मग मला सांगितलं की बाबा 3 एकराचा प्लॉट परत लावलाय सर, ह्याला आपण ट्रीटमेंट करा ह्याच्यासारखीच.
हो.
त्या प्लॉटला कोणाच सर ट्रीटमेंट चालू आहे?
कांबळे सरांचंच आहे, Kamble
Rama Agrotech.
Rama Agrotech, पूर्ण रामा ॲग्रोटेकचं ह्याला पण शेड्यूल दिलेला आहे आणि तो प्लॉट पण आता आपण चालू केलेला आहे.
ॲग्रोटेकचं. त्याला आता पूर्ण आता त्याच्यावर.
तुम्ही रामा ॲग्रोटेकवर किंवा माझ्यावर असाच विश्वास ठेवल्याबद्दल आणि पूर्ण सगळं शेड्यूल वापरल्याबद्दल आभारी आहे तुमचा. दादा, तुमचा आभारी आहे.
ठीक आहे, आभार आहे.